चिकनला मॅरिनेट करून घेऊया. दही सुकं करायचं ना आपल्याला चिकन, म्हणून दही वगैरे लावून घ्यायचं. दही घ्यायचं, जास्त आंबट नाही बरं का दही. चला मग आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. मुलांना आज लेग पीस खायचं होतं म्हणून लेग पीस घेऊन आलेत. मॅरिनेट करून आपण एक 10 ते 15 मिनिट ठेवायचं. मॅरिनेट चांगलं होतं ना, त्याच्यामुळं आपल्याला आवडेल तसं तेल घ्या, म्हणजे कमी जास्त डाएटचं असते कोणी कमी. तेलमध्ये अद्रक, कोथिंबीर, लसूणची पेस्ट टाकायची आणि सुकं करत असल्यामुळं मी 4 कांदे घेतलेले आहेत. कांदे परतून घ्या. कांद्याचा कलर बदलला की लगेच आमचा हा घरचा मसाला आहे, माझ्या बहिणीचं मुलगी आहे, तिचं कारखाना आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा तुम्ही. टेस्ट खूप आहे, कारण ते मसाला फक्त चिकन, मटन असे मसाल्याच्या भाज्यासाठी आपण बनवलेला आहे. अद्रक, कोथिंबीर, लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि खोबऱ्याचं, कांदाचा भाजून मग एक मसाला केला होता तो टाकलेला आहे. मॅरिनेट करून ठेवल्यामुळे बाकीचे काही मसाले जास्त टाकला नाही तरी चालतो. बघा अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे. कोथिंबीर आपण टाकलेली आहे अर्धी अर्धी कोथिंबीर टाकून झाकून ठेवा. 10 मिनिटे चांगलं त्याला शिजू द्या चिकनला. आणि आपण ज्या भांड्यामध्ये मसाला काढलेला असतो त्या भांड्यामध्ये एक अर्ध फुलपात्र पाणी घ्या, ते चांगलं विसळून पाणी टाका आणि झाकून ठेवा. झाकून ठेवल्यानंतर चांगलं आणखीन शिजू द्या 5 मिनटं, म्हणजे वाफलू द्या एकदम सुकं करण्यासाठी. परत ताट उघडं सोडून तुम्ही सुकं करून घेऊ शकता. जेवणासाठी मग रेडी आहे. तुम्ही चपातीभर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता चिकन. एकदम गावरान पद्धतीने केलेलं आहे, घरचे मसाले वापरलेले आहे, त्याच्यामुळं खूप छान भाजी झालेली आहे. हे बघा चिकन रेडी आहे. उरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आपण. असं सुक्कं जरी केलं तुम्ही चिकन आणि एकदम मोकळा भात केला आणि हे चिकन जरी भातामध्ये मिक्स केलं तरी बिर्याणी पण तयार होती. थोडा रस्सा करायचा अर्धा आणि अर्धी बिर्याणीसाठी सुद्धा वापरू शकता. हे बघा अशा प्रकारे मसाला छान आहे हा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा.
एकदम तुम्हाला जर डब्यामध्ये वगैरे घेऊन जायचं असेल ना, पूर्ण आटवायचं त्यातलं मसाला पूर्ण आटवायचं. थोडंसं आम्हाला भाताबरोबर खायचं होतं म्हणून मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. झालेला आहे रेडी, तयार झालेला आहे चिकन. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग जेवायला, तुम्ही पण जेवण करून घ्या. Good night.